आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. गाव आहे मांजरा नदीच्या कुशीत, मात्र प्यायला पाणी मिळतं दूषित. लाडक्या बहिणींचा निलंगा पंचायत समितीवर घागर मोर्चा. निलंगा तालुक्यातील मांजरटवाडी या गावात मागच्या 15 वर्षापासून मांजरटवाडी गावाला पिण्याच्या पाण्याचा कुठलाही सोर्स नाही व मांजरटवाडी ढोबळेवाडी ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे मूलभूत सुविधांपासून लक्ष दिलं जात नाही. तसेच गावात एक हातपंप असून त्या हातपंपाच्या भोवताली गटारीचं पाणी जात असून त्यामुळे आरोग्य विभागाने पाणी पिण्यास अयोग्य आहे असं सांगितलं आहे. तसेच मांजरटवाडी येथील ग्रामस्थ हे शेतातील शेतकऱ्यांना विनंती करून त्यांचे विकत पाणी हे मागच्या 15 वर्षापासून आणून आपली व आपल्या कुटुंबाची ताण भागवत आहेत. तसेच मागच्या 2 महिन्यापासून गावात सांडपाणी हे पण मिळत नाही. तसेच मांजरटवाडी हे गाव कागदोपत्री 100% हागणदारी मुक्त असून लाडक्या बहिणींना पाण्याअभावी उघड्यावर शौचास जावं लागत आहे. म्हणून वारंवार ग्रामपंचायत स्तरावर माहिती देऊन पण जाणून बुजून हे ग्रामपंचायतचे लोक दुर्लक्ष करत आहेत. मूलभूत सुविधेच्या नावाखाली प्रचंड निधी लाटूनही गावात एकही नाली नाही. म्हणून आज मांजरटवाडी येथील महिला निलंगा गटविकास अधिकारी कार्यालयात घागर मोर्चा काढण्यात आला. जर वेळेत या आंदोलनाची दखल शासन प्रशासन यांनी घेतली नाही तर येणाऱ्या काळात सर्व लाडक्या बहिणींच्या वतीनं सत्ताधारी यांच्या अभय असलेल्या कर्मचाऱ्याला तोंडाला काळे फासून पंचायत समितीच्या आवारातच धिंड काढण्यात येईल असा इशारा लाडक्या बहिणींनी दिला आहे. या निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते रमेश लांबोटे, अशोक चव्हाण, लिंबाराज शिंदे, शालू लांबुटे, मंगल टमके, अनुराधा लांबोटे, अंजरबाई शिंदे, लक्ष्मी लांबोटे, सविता लांबोटे, अश्विनी लांबोटे, श्यामा मोरखंडे, सुमन गोलकुंडे, पार्वतीबाई चव्हाण, पद्मिनीबाई कवाडगावे, मनीषा लांबोटे यांसह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
व्यवस्थित काढ, वरचं नाव घ्या ती वरचं. हां, ते इथून बाहेरून घ्या, बाहेर.
आतापर्यंत वीज पाहिजे, आता तरी पाणी द्या, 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 पाणी द्या.
आतापर्यंत वीज पाहिजे, आता तरी पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.